विविध ठिकाणी छापे सुरू आहेत. शांघाय सहकार्य संघटनेची स्थापना दहशतवाद, फुटीरतावाद आणि कट्टरपंथी कारवायांचा सामना करण्यासाठी करण्यात आली होती, हे आपण कधीही विसरता कामा नये, असं परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी म्हटलं आहे. ते आज मॉस्को इथं एस सी ओच्या बैठकीत बोलत होते. गेल्या काही वर्षात हे तिन्ही समाजविघातक घटक आणि शक्तिशाली झाले आहेत. संपूर्ण जगात कोणत्याही प्रकारच्या दहशतवादाविरोधात तसंच दहशतवादी कारवायांच्या विरोधात शून्य सहिष्णुता असणं अभिप्रेत आहे, त्यात कोणतीही तडजोड केली जाऊ शकत नाही, असंही ते पुढं म्हणाले. दहशतवाद आणि दहशतवादी कारवायांचं कोणत्याही प्रकारे समर्थन केलं जाऊ शकत नाही, तसंच त्याकडे दुर्लक्षही करता येणार नाही, असं सांगत भारताला दहशतवादाविरोधात आपल्या लोकांचं संरक्षण करण्याचा पूर्ण अधिकार असून हे भारतानं दाखवलंय, असं जयशंकर म्हणाले. यापुढेही भारत दहशतवादाविरोधात कारवाई करण्याचा आपला अधिकार वापरेल, असंही त्यांनी या परिषदेत सांगितलं. नक्षल.